लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मार्केटिंग स्कीममध्ये सहभागी करून एकूण नऊ हजार सातशे गुंतवणूकदारांची नऊ कोटी अकरा लाख ऐंशी हजारांची फसवणूक करणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने पाथर्डी गावातून ताब्यात घेतले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्यादी व साक्षीदारांना मार्केटिंग स्कीममध्ये सहभागी करून घेऊन प्रत्येक सभासदाला एक बावीस इंची L E D T V देण्याचे आमिष दाखवून नऊ हजार सातशे गुंतवणूकदारांकडून प्रत्येकी नऊ हजार चारशे रुपये घेतले. असे एकूण तब्बल नऊ कोटी अकरा लाख ऐंशी हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी सारगंदर यादव पानसरे याच्याविरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे व नंदकुमार नांदुर्डीकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पानसरे हा पाथर्डी गाव येथे असल्याचे समजताच सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. जिल्हा शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीनंतर त्याला पुढील कारवाईसाठी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, सुनील खैरनार यांनी केली आहे.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.